हादरवून सोडणारी बातमी गुजरातमधून आज दुपारी आली. देशाच्या इतिहासातला सर्वात मोठा विमान अपघात हा अहमदाबादमध्ये घडलेला आहे. एअर इंडियाचं बोईंग विमान होतं सेवन एट सेवन सिरीजमधलं, जे ड्रीमलायनर सिरीज म्हटलं जातं, त्या विमानाचा हा अपघात झाला आहे. आणि या विमानामध्ये ज्यावेळी हे विमान अहमदाबादवरून लंडनच्या दिशेनं प्रवास करत होतं, जी गॅटविक नावाची सिटी आहे लंडनमधली, ब्रिटनमधली, त्या ठिकाणी हे विमान पोहोचणार होतं. आणि त्याच्या आधीच म्हणजे अहमदाबाद विमानतळावरनं त्यानं टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या काही मिनिटामध्ये हा अपघात जो आहे तो झालेला आहे. आत्ता या क्षणाला जी अधिकृत माहिती एअर इंडियानं किंवा सगळ्या ऑथॉरिटीजनं दिलेली आहे त्याच्यानुसार दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी अहमदाबाद विमानतळावरून या विमानानं टेक ऑफ केलेलं होतं. Boeing seven eight seven eight aircraft होतं हे. या एअरक्राफ्टची सुद्धा एक खासियत आहे आणि त्याचा एक इतिहास आहे. त्याच्याबद्दल अगदी काही महिन्यांपूर्वी अमेरिकेमध्ये सुद्धा त्याच्या निर्मितीवरनं काही प्रश्नचिन्ह जे आहे ते निर्माण झालेलं होतं. त्याच्याबद्दलची एक डिटेल बातमी आत्ता सर्च करत असताना मला सापडली. त्याच्याबद्दल पण आपण बोलणार आहोत की या बोईंगचा इतिहास नेमका काय आहे आणि गेल्या काही दिवसांपासून या बोईंगच्या विमान निर्मितीबद्दल शंका का उपस्थित केल्या जात होत्या. अमेरिकेमध्ये सुद्धा काही त्या दिशेनं गोष्टी ज्या आहेत त्या घडलेल्या होत्या, त्याच्याबद्दल आपण येऊच. पण त्याच्या आधी या विमान अपघाताचा म्हणजे इतका मोठा हा अपघात आहे, देशाच्या इतिहासामध्ये आजवर इतका मोठा विमान अपघात झालेला नाहीये. आणि या एका वाक्यावरून तुमच्या लक्षात येईल की हा अपघात जो आहे तो किती वेदनादायी आहे. दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी अहमदाबाद विमानतळावरनं जेव्हा या विमानानं टेक ऑफ केलं आणि त्या विमानानं टेक ऑफ केल्यानंतरचा जो एक शेवटचा व्हिडिओ आहे अपघात होतानाचा, तो देखील अंगावरती काटा आणणारा आहे. कारण हे विमान टेक ऑफ होतं आहे ते सहाशे फूट उंचीवरती होतं जवळपास आणि त्याचवेळी नंतर ते अचानकपणे कोसळलं. आणि ही या विमान अपघातातली सर्वात धक्कादायक गोष्ट आहे की टेक ऑफ झाल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये हा अपघात झालेला आहे. कारण अनेकदा असं होतं की विमान अपघाताची कारणं जी आहेत ती खूप वेगवेगळी असतात. म्हणजे कधी कधी लँडिंग लँडिंग क्रॅशेस जे आहेत ते अनेकदा होतात. दुसरीकडं कधी कधी विमानाचा म्हणजे खराब हवामाना हवामानामुळं संपर्क तुटतो, त्या सगळ्या परिस्थितीमध्ये पायलटचा ए टी सीशी संपर्क होत नाही. पण इथं ज्यावेळी असं एखादं विमान, आणि ते देखील परदेशात जाणारं विमान आहे, डोमेस्टिक फ्लाईट नव्हती. हे अहमदाबादवरून लंडनला जाणारं विमान होतं. ड्रीम लायनर सिरीजमधलं, म्हणजे बोईंगच्या सर्वात सुरक्षित विमान सिरीजपैकी एक हे विमान होतं. आणि जेव्हा असं एखादं विमान निघतं तेव्हा त्याची सगळी तपासणी जी आहे, त्याच्यामध्ये इंधन पुरेसं आहे की नाही, त्याच्या सगळ्या बाकी टेक्निकल गोष्टी आहेत की नाहीत, हे चेक करूनच ते विमान जे आहे ते रनवेवरती येत असतं. आणि त्यामुळं ज्यावेळी टेक ऑफ होतं आणि या टेक ऑफ नंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये अशा पद्धतीनं जेव्हा अपघात होतो तेव्हा त्याच्याबद्दलचे प्रश्न खूप गंभीर असतात, खूप रहस्यमयी असतात आणि त्याची नीट चौकशी जी आहे ती झाली पाहिजे की नेमकं काय घडलेलं आहे या अपघातामागे हे समोर आलं पाहिजे आणि भविष्यात ते प्रकार जे आहेत ते टाळले पाहिजेत. आता या अपघातातली अजून एक धक्कादायक गोष्ट ही आहे की गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे सुद्धा या विमानानंच प्रवास करत होते आणि त्यांचा सुद्धा या विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अगदी थोड्या वेळापूर्वी जे विधान आलेलं आहे आणि जे विधान प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या म्हणजे अधिकृत वक्तव्यातनं समोर येतंय ते हे आहे की त्यांना भीती वाटते की या विमान अपघातामध्ये एकही जण जो आहे प्रवासी तो वाचल्याची शक्यता त्यांना कमी वाटते आहे. या विमान अपघाताबद्दलची जी ताजी माहिती आहे त्याच्यानुसार Captain Sumit Sabharwal was flying the plane आणि त्यांना किती अनुभव होता तर जवळपास आठ हजार दोनशे तासांचं फ्लाइंग त्यांनी केलेलं होतं. को पायलट जे होते, सह पायलट, ते होते क्लाइव्ह कुंदर आणि त्यांना सुद्धा जवळपास अकराशे तासांचा विमान चालवण्याचा अपघात होता. आणि ज्यावेळी फ्लाईट म्हणजे जस्ट टू त्यांनी टेक ऑफ केलं त्याच्यानंतर त्यांनी मेडे कॉल केला. विमान अपघाताच्या म्हणजे विमान वाहतुकीच्या भाषेमध्ये हा कॉल जो आहे तो ज्यावेळी इमर्जन्सी असते एखाद्या विमानामध्ये त्यावेळी केला जातो आणि हा कॉल विमानानं टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या काही मिनिटामध्ये आला. त्याच्यानंतर पुढं त्यांचं काहीही कम्युनिकेशन ए टी सीशी होऊ शकलं नाही आणि त्याच्यानंतर आपल्याला हा अपघात जो आहे तो होताना दिसतोय. लक्षात घ्या, हे पहिल्यांदा आहे इतिहासामध्ये की ज्यावेळी B seven eight seven Dreamliner या सिरीजचा, बोईंगमधली जी ही सिरीज आहे त्या सिरीजचा हा अपघात झालेला आहे. आणि त्यामुळं ज्यावेळी या विमानामध्ये जवळपास एक लाख ऐंशी हजार लिटर फ्युअल होतं, ज्याच्यामध्ये दोनशे बेचाळीस प्रवासी होते, त्यावेळी या विमानाचा अपघात झालेला आहे. या दोनशे बेचाळीसपैकी एकशे एकोणसत्तर हे भारतीय प्रवासी होते, त्रेपन्न ब्रिटनचे होते, एक कॅनेडियन नागरिक याच्यामध्ये प्रवासी होता आणि सात पोर्तुगीज. आणि जी माहिती आपल्याला प्राथमिकरित्या कळतीये अनेक भारतीय प्रवासी जे आहेत ते आपल्या मुलांचा ग्रॅज्युएशन सेरेमनी तिकडं लंडनमध्ये होणार आहे म्हणून ते या विमानानं निघालेले होते. त्यांच्या मुलांवरती काय परिस्थिती ओढवली असेल याचा तुम्ही विचार करू शकता की ज्या मुलांना तिकडे आपले आईवडील ग्रॅज्युएशन सेरेमनी अटेंड करण्यासाठी येत आहेत त्यांना जेव्हा या विमान अपघाताची बातमी कळली असेल तेव्हा त्यांच्या त्यांच्यावरती जी परिस्थिती ओढवली असेल त्याचा आपण केवळ विचार करू शकतो. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश होता मृतांमध्ये. आणि विजय रुपाणी हे देशाचे चौथे मुख्यमंत्री किंवा माजी मुख्यमंत्री ठरलेले आहेत की जे अशा पद्धतीनं एखाद्या विमान अपघातामध्ये त्यांचा जीव गेलेला आहे. याच्या आधी बलवंतराय मेहता गुजरातमधलेच मुख्यमंत्री होते. एकोणीसशे पासष्टमध्ये त्यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला होता. वाय एस आर रेड्डी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते, ज्यांचा दोन हजार नऊमध्ये मुख्य मृत्यू झालेला होता. डी खांडू अरुणाचलचे मुख्यमंत्री होते, दोन हजार अकरामध्ये त्यांचा अपघात झालेला होता. आणि आता विजय रुपाणी जे गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. आता एअर इंडिया ही काही आता सरकारी विमान कंपनी राहिलेली नाही आहे, ती आता टाटांच्या ताब्यात आहे. आणि बऱ्याच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर त्याचं जे विलिनीकरण होतं ते दोन हजार बावीसमध्ये पूर्ण झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर पुन्हा पुन्हा मी तुम्हाला हे सांगतोय की ही जी बोईंग विमान कंपनी आहे आणि त्यातही त्यांची ही ड्रीमलायनर सिरीज ती विमान वाहतुकीच्या दृष्टीनं सुरक्षित मानली जाते. विशेषतः एअर इंडियाचे जे युरोपातले ऑपरेशन्स जे आहेत ते या बोईंग ड्रीमलायनरनंच केले जातात. आणि लंडन, पॅरिस यासारख्या ठिकाणी जेव्हा हे विमान जात असतं तेव्हा तर अशाच पद्धतीच्या सुरक्षित विमानानं प्रवास जो आहे तो केला जात असतो. आणि तरी देखील ही घटना जी आहे ती झालेली आहे. ज्या पद्धतीची माहिती येते की हा बोईंग ड्रीमलायनरचा सुद्धा पहिला अशा पद्धतीचा अपघात आहे, ज्या बोईंग सेवन एट सेवनचं लॉन्चिंग जे आहे ते दोन हजार नऊमध्ये झालेलं होतं. आणि हे बोईंग ड्रीमलायनर जे आहे ते खूप मोठं, अगदी लांब रुंद असं विमान असतं ज्याच्यामध्ये दोन इंजिन समाविष्ट असतात. आणि या विमान इतिहासामधली ही सुद्धा एक धक्कादायक बाब आहे की एका वेळी विमानाचे दोनही इंजिन फेल होणं ते नेमकं कशामुळं झालेलं होतं. दोन इंजिन यासाठीच असतात की एखादं इंजिन फेल झाल्यानंतर दुसरं इंजिन त्याच्यामध्ये कामाला यावं. पण या अपघाताचं नेमकं कारण काय आहे, का हा अपघात झाला, हे जेव्हा समजेल त्याच्यानंतर आपल्याला कळेल की इतक्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा हा अपघात जो आहे तो नेमका कुठल्या कारणानं झाला. ज्या क्षणी अहमदाबादमधल्या या विमान अपघाताची बातमी आली आणि बोईंगच्या विमानाचा त्याच्यात समावेश आहे हे कळलं, त्याच्यानंतर बोईंग जे न्यूयॉर्कमध्ये न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजला लिस्टेड असलेली कंपनी आहे त्यांचे शेअर एका दिवसामध्ये सहा पॉईंट आठ टक्के इतक्या दरानं कोसळलेले आहेत. त्यामुळं बोईंग कंपनीसाठी सुद्धा अत्यंत धक्कादायक, कारण त्यांचा जो इतिहास आहे तो बघता हा विमान अपघात जो आहे तो त्यांच्यासाठी खूप नुकसानकारक आहे. आणि दे जगभरामध्ये जवळपास ज्यावेळी या बोईंग सेवन एट सेवनचं लॉन्चिंग झालं दोन हजार नऊमध्ये, त्याच्यानंतर देशातल्या जगातल्या जवळपास डझनभर देशांमध्ये एक हजारापेक्षा जास्त विमानं या सिरीजची कार्यरत आहेत. आणि या विमान अपघातानंतर साहजिक आहे की हा विमान अपघात जो आहे तो पंतप्रधानांच्या स्वतःच्या राज्यात झालेला आहे. अहमदाबाद विमानतळ ज्याचं संचालन सध्या अदानी समूहाकडं आहे त्या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. आणि पंतप्रधानांनी या अपघातानंतर प्रतिक्रिया दिलेली आहे, दिल तोड़ने वाला है जिसे शब्दों में बयां नहीं किया जा सकता, इस दुखद घड़ी में उन सब लोगों के साथ हूँ जो इस हादसे के पीड़ित है. आता हे ड्रीमलायनर जे आहे ते भारतामध्ये कधी आलेलं होतं? भारतामध्ये त्यांनी त्यांची सेवा जी आहे ती दोन हजार अकरापासून फ्लाय करायला सुरुवात झालेली होती. आणि जे प्लेन, जे विमान या विमा अहमदाबाद विमान अपघातामध्ये समाविष्ट आहे त्याचं पहिलं उड्डाण जे आहे ते दोन हजार तेरामध्ये झालेलं होतं. म्हणजे जवळपास बारा वर्ष हे विमान जे आहे ते वाहतुकीमध्ये आहे. एका बोईंग विमानाची लाईफलाईन जी आहे ती जवळपास पंचवीस वर्षांची असते. आणि हे विमान जे आहे ते दोन हजार तेरापासून कार्यरत होतं. आता देशाच्या इतिहासामधला हा सर्वात मोठा विमान अपघात आहे. दोनशे बेचाळीस प्रवासी होते आणि ज्या ठिकाणी हे विमान कोसळलेलं आहे दुर्दैवानं तो सुद्धा रहिवाशी भाग होता. एका डॉक्टरांच्या म्हणजे जे मेडिकलचे विद्यार्थी आहेत त्यांचं एक हॉस्टेल होतं जिथं हे विमान कोसळलं. आणि जर तुम्ही दृश्य बघितली तर तुम्हाला कळेल की किती भयानक पद्धतीनं विमानाचं जे टोक आहे ते अशा पद्धतीने एका रहिवाशी इमारतीवरती घसरलेलं आहे, त्याच्यामध्ये घुसलेलं आहे. आणि त्यामुळं विमानातल्या प्रवाशांचा मृत्यू तर झालाच, पण ज्या ठिकाणी हे विमान कोसळलेलं आहे तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी झालेली आहे. आणि याच्या आधी जर आपण भारतातला इतिहास बघितला तर दोन हजार वीसमध्ये कोझिकोडेमध्ये जे तिथलं एक टेबल टॉप रनवे मानला जातो तिथं बोईंगच्याच एका विमानाचा दुसरी सिरीज होती त्याचा अपघात झालेला होता, ज्याच्यामध्ये एकवीस लोकांचा मृत्यू जो आहे तो झालेला होता. आणि या पार्श्वभूमीवरती हा आजचा अपघात जो आहे तो खूप भयानक आहे आणि त्याच्याबद्दलचे सगळे प्रश्न जे आहेत ते नीट विचारले गेले पाहिजेत. खूप कमी वेळा असं होतं, म्हणजे या विमानातली सर्वात धक्कादायक बात गोष्ट काय आहे तर टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये हा अपघात झालेला आहे. मी जसं म्हटलं की जेव्हा असं एखादं विमान इतक्या लांबवरचा प्रवास करत असतं त्यावेळी त्याची सगळ्या गोष्टींची तपासणी केली जात असते. आता एका इलेक्ट्रॉनिक वाहिनीनं थोड्या वेळापूर्वी एक व्हिडिओ चालवला की याच विमानामध्ये जेव्हा हे विमान दुसऱ्या ठिकाणी प्रवास करत होतं तेव्हा त्या विमानामध्ये कशा काही गोष्टींची कमतरता होते याच्याबद्दलचा एक व्हिडिओ त्याच विमानातल्या एका प्रवाशानं केलेला होता. अर्थात त्याची खातरजमा जोपर्यंत होत नाहीये, चौकशी यंत्रणांकडून त्याच्याबद्दल काही ठोस बातमी पुढे येत नाहीये तोपर्यंत आपल्याला त्याच्याबद्दल बोलणं हे अवघड आहे. पण जे सगळे लोक आत्ता आपल्या या चॅनलवरती जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी मला the telegraph या वृत्तपत्राची एक अत्यंत रहस्यमय बातमी जी या संपूर्ण अपघाताच्या संदर्भात महत्त्वाची आहे समजून घेणं, ती तुमच्यासोबत डिस्कस करायची आहे. तुम्हाला सुद्धा या अपघातासंदर्भात काही महत्त्वाचे प्रश्न पडले आहेत का? हा या अपघाताची बातमी ऐकल्यानंतर पहिला विचार तुमच्या डोक्यात नेमका कुठला आला हे कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. आणि एक महत्त्वाची बातमी मला तुमच्यासोबत शेअर करायची आहे, त्या बातमीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय हे पण जरूर सांगा. द टेलिग्राफची ही बातमी असं म्हणते, त्या बातमीचं हेडर मी तुम्हाला सांगतो. त्या बातमीचं हेडर आहे Boeing again Air India Ahmedabad London flight crash puts spotlight back on plane maker. आणि त्याच्यामध्ये हे म्हटलेलं आहे की याच बोईंग विमानामध कंपनीमध्ये ज्या व्यक्तीनं इंजिनियर म्हणून काम केलेलं होतं आणि जो नंतर सामाजिक कार्यकर्ता बनला, त्यानं बोईंग विमानाच्या निर्मितीमध्ये काही धक्कादायक पद्धतीनं शॉर्टकट्स यूज केले जात आहेत अशा पद्धतीचा आरोप काही वर्षांपूर्वी केलेला होता. टेलिग्राफच्या वेबसाईटवरती आज दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांची ही बातमी आहे, ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सॅम सलाहपूर या बोईंग इंजिनियरचं नाव आहे आणि त्यानं U S Federal Aviation Administration जे आहे, ज्याला शॉर्टमध्ये एफ ए ए म्हटलं जातं, त्यांच्याकडं अगदी मागच्या जानेवारीमध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं होतं. त्यानं तक्रार केलेली होती की या बोईंगनं त्यांच्या सेवन एट सेवन ड्रीमलायनर जेटच्या निर्मितीमध्ये काही शॉर्टकट यूज केलेले आहेत, ज्याच्यामुळं काही पॉसिबल रिस्क असू शकतात आणि त्याची चौकशी व्हावी. त्यामुळं जरी आपल्याला अहमदाबाद दुर्घटनेतल्या अपघाताचं कारण नेमकं आत्तापर्यंत कळू शकलेलं नसलं आणि अजून मृतांचा आकडासुद्धा म्हणजे दोनशे बेचाळीस तर प्रवाशीच होते, सोबतच रहिवाशी विभागामध्ये हे विमान कोसळलेलं आहे आणि त्यामुळं हा मृतांचा आकडा जो आहे तो किमान तीनशेच्या आसपास असू शकतो. ठोस आकडा आपल्यापर्यंत यायला अजूनही वेळ आहे, पण या बातमीकडे आपलं लक्ष गेलं पाहिजे. टेलिग्राफच्या या बातमीत असं म्हटलंय की या बोईंगच्या कंपनीबद्दल एका त्यांच्याच कंपनीत काम करणाऱ्या इंजिनियरनं निर्मितीमध्ये काही शॉर्टकट्स यूज केले जात आहेत अशा पद्धतीचा एक आरोप केलेला होता. आणि त्याच्यानंतर असं म्हटलं गेलेलं होतं की हा सलाहपूर जो आहे नावाचा इंजिनियर, ज्यानं बोईंगमध्ये दहा वर्ष काम केलेलं होतं, त्याचं म्हणणं असं होतं की seven eight seven Dreamliner planes have structural failings that could eventually cause them to break apart. The whistleblower also said that a change to the construction process had introduced shortcuts that caused parts of the plane's uh, fuselage to be importantly uh, म्हणजे कशा पद्धतीनं याच्यामध्ये शॉर्टकट यूज केले जात होते हे त्याच विमान कंपनीमध्ये ज्यानं दहा वर्ष काम केलेलं आहे असा एक इंजिनियर सांगतो आहे आणि म्हणून ही बातमी जी आहे ती महत्त्वाची आहे. याच्या आधी दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा न्यूयॉर्क टाइम्सनं या बोईंग विसल ब्लोअरसोबत बातचीत केलेली होती, जेव्हा बोईंगचा एक अपघात झालेला होता. त्याच्यानंतर साऊथ केरो कॅरोलिना नावाचं जे एक अमेरिकेतलं ठिकाण आहे त्या ठिकाणी याची निर्मिती होते आणि त्यांचं म्हणणं असं होतं की ही कंपनी अनेक कामगारांच्यावरती प्रेशर टाकते आहे की ज्या माध्यमातून त्यांचं काम जे आहे ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि अनेक महत्त्वाच्या गोष्टींकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं होतं. ज्यावेळी हा आरोप झाला त्याच्यानंतर बोईंगनं हे सगळे आरोप नाकारलेले होते. त्यांचं म्हणणं होतं की these claims about the structural integrity of seven eight seven are inaccurate and do not represent the comprehensive work Boeing has done to ensure the quality and long term safety of the aircraft. त्याच्यानंतर अमेरिकेतली जी तिथली यंत्रणा आहे त्यांनी reportedly investigated whether Boeing completed the inspections and whether company employees may have falsified aircraft records. बोईंगचं हे जे seven eight seven Dreamliner plane आहे जे भारतामध्ये दोन हजार अकरापासून आलेलं आहे, त्याचा लाईफस्पॅन जो आहे तो जवळपास पन्नास वर्ष इतका असतो आणि जवळपास चव्वेचाळीस हजार फ्लाईट जे आहेत ते अशा पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी या सिरीजच्या जगभरामध्ये वर्क करता आहेत. दोन हजार सहामध्ये ज्यावेळी यू पी एचं सरकार होतं त्यावेळी याची ऑर्डर देण्यात आलेली होती आणि फर्स्ट सेट जो आहे या जेटचा तो दोन हजार बारामध्ये आलेला होता. आता ही जी बोईंगची सेवन एट सिरीज आहे, सेवन एट सेवन ड्रीमलायनर, त्याची कॅपॅसिटी जी आहे ती दोनशे छप्पन्न प्रवाशांची असते, ज्याच्यामध्ये अठरा हे बिझनेस क्लासचे प्रवासी असतात. दोन्ही बाजूला दोन दोन अशा पद्धतीने त्याची रचना असते आणि दोनशे अडतीस हे इकॉनॉमी असतात. एप्रिल महिन्यापर्यंत या ड्रीमलायनर एअर सिरीजचे जे आहेत विमानं त्यांचा जवळपास दहा वर्षांपेक्षा जास्त काळ जो आहे तो झालेला होता आणि युरोपमधल्या बहुतांश ऑपरेशनमध्ये हेच विमान जे आहे ते वापरलं जात होतं. आणि म्हणून ज्यावेळी या विमानाबद्दलची अशी काही माहिती समोर येते त्यावेळी या सगळ्याची नीट चौकशी होणार का हे आपल्याला बघावं लागेल. आपल्याला माहिती आहे की भारतीय हवाई दलामध्ये सातत्यानं जेव्हा मिग विमानं कोसळत होती तेव्हा या मिग कंपनीच्या उत्पादन निर्मितीबद्दल सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलेलं होतं. आणि आता जर या बोईंग विमानाचा असा अपघात झालेला आहे आणि हे सगळे प्रवासी भारतातून लंडनच्या दिशेने निघालेले होते, त्यावेळी विमानानं टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये हा अपघात झालेला आहे. देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा विमान अपघात आहे. आणि ज्यावेळी आपले सगळे प्रवासी विमान म्हणजे खूप कमी वेळा विमान अपघाताची बातमी येत असते, अशा वेळी या विमान अपघातानं साहजिक आहे की विमान प्रवाशांच्या मनामध्ये थोडीशी भीती निर्माण केलेली असेल. या संपूर्ण अपघातानंतर जेव्हा देशात शोकाचं वातावरण आहे तेव्हा या विमान अपघाताच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे, त्याच्यामध्ये काय त्रुटी झालेल्या होत्या, त्याच्यातल्या गंभीर मुद्द्यांच्याकडं याच्या आधी दुर्लक्ष झालेलं होतं का, काहीतरी असं घडलेलं आहे की ज्यामुळं इतका भयानक आणि धक्कादायक अपघात घडलेला आहे की जो विमानानं टेक ऑफ केल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये घडलेला आहे आणि त्यामुळं हे सगळं थोडंसं संशयास्पद, रहस्यमयी वाटतंय. त्या सगळ्याची चौकशी होईल अशी आपण आशा करूयात. या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमके प्रश्न काय पडलेले आहेत तुम्ही नक्की सांगा. या सगळ्याबद्दलची तुमची प्रतिक्रियासुद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे आपण आता इथेच थांबूयात. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.